New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक खोतवाडीतील अयोध्यानगरमध्ये गौराजी आणि जोशी कुटुंबीय एकमेकांच्या शेजारी राहण्यास आहेत. गौराजी आणि जोशी यांच्यात कुत्रं भुंकण्याच्या कारणावरून झालेल्या वादावर बुधवारी पडदा पडला होता. मात्र पुन्हा बुधवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास श्रेयस जोशी, त्याची आई मंजिरी तसंच श्रेयसचा मित्र हे तिघे गौराजी याच्या घरी गेले. यावेळी कुत्रं भुंकण्याच्या कारणावरून माझ्या मुलास बोलतोस काय, तुझी एवढी हिंमत, असं म्हणत मंजिरी जोशी यांनी अक्षय गौराजी याची कॉलर पकडून कानशिलात मारली. तर श्रेयस आणि त्याच्या मित्रानं त्यांना जिवंत सोडू नको, मारून टाक असं म्हणत चाकूनं अक्षय याच्यावर वार केला. यावेळी अक्षय याच्या बचावासाठी आलेल्या भरमा गौराजी यांच्यावरही श्रेयस आणि त्याच्या मित्रानं धारदार हत्यारानं वार केला. या हल्ल्यात भरमा याच्या पोटाचा कोतळा बाहेर आला, तर अक्षय याच्या डाव्या बाजूच्या बरगडीखाली वार झाल्यानं दोघे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं I G M रुग्णालयात दाखल करण्यात आलं. याबाबत माहिती मिळताच शहापूर पोलिसांनी धाव घेऊन जखमीकडून माहिती घेतली. जखमीवर प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यांची प्रकृती गंभीर बनल्यानं पुढील उपचारासाठी कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणी अक्षय गौराजी याच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी सुरू केली आहे.